काहीतरी संकट येतं आपल्याला.
अरे झाला ब्लॉग चालू, शांत बस.
हॅलो दोस्त.
हॅलो दोस्तो, आमचा पहिलाच व्लॉग आहे, पहिलाच व्लॉग आहे ना रे?
हा, या ब्लॉगला नक्की सबस्क्राईब करा.
पहिलाच व्लॉग आहे. अरे व्लॉगला नसतं सबस्क्राईब करायचं, चॅनलला सबस्क्राईब करायचं असतं.
अच्छा, हा पण
ए तुझ्या चॅनलची मला लिंक पाठवून ठेव, माझ्या चॅनलवरती मेन्शन करून ठेव, म्हणजे ते काय ते बोलतात त्याला. आता आम्ही चाललो आहोत कुठे ते बाभईला चिरणं घ्यायला.
मेन्शन कटर घ्यायला, कटर घ्यायला.
तर हा आहे त्याचा ब्लॉग, चिरणं घेऊन आणणे, म्हणजे चिरणं घेऊन आणणे, मिशन चिरणं घेऊन आणणे. हे सायकल नाही येतोयस, मला तर चालत जायची सवय आहे.
चल ना मग,
अरे काय काळू काळू दिसते
या उन्हामुळे आम्ही तुम्हाला दिसत नसेल.
हो, त्यामुळे जरा सॉरी, नाहीतर तुम्ही समजशाल आम्ही इतके काळे आहोत की आम्ही तुम्हाला दिसत पण नाही आहोत. तर हा आमच्या चॅनलचा पहिलाच व्लॉग आहे. तर ह्या व्लॉगचं नाव आहे मिशन चिरणं घेऊन येणे, म्हणजेच करंजी कटर घेऊन येणे. तर हा व्लॉग आपला इकडे चालूच नाही. ही बघा, ही आहे, अरे सॉरी तुम्हाला दाखवायची झाली. हा ही बघा, ही आहे आमची शाळा. इकडे चालू आहे भव्य प्रदर्शन, दिवाळीचं प्रदर्शन आहे इकडे. यार इकडे तर आमच्या शा पीटी आमच्या शाळे शाळेपेक्षा जास्त तर इकडे सेलच चालू असतात. दिवाळीचं सेल, कोकण बाजारचं सेल, किती सेल लागत बसतात ह्याला विचारा.
हा,
आमचा पीटीचा तास पण मिस होतो, माहिती आहे का तुम्हाला?
जास्त मोठं नको.
मोठाच व्लॉग मोठा असतो, तुला माहित नाही?
हाय
हे बघा आमचं वजिरा नाका दाखवतो ना तुम्हाला, वजिरा नाक्याची पण टूअर करतो आम्ही. जर तुम्ही कधी जर कधी टूअर टूअर म्हणजे दाखवणे.
शेअर रे ते. ओके.